अनियन चलो चला, आता आम्हाला जायचंय पुन्हा गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. आप्पा तयार आहे, शंभूराजे तयार आहे, मी तयार आहे.
आज आम्ही इतक्या लवकर उठलोय, पहाटे पहाटे सात सात सव्वा बारा झाले सकाळचे.
हां
आता आमच्या जीवाचं उरकून आम्ही बसलेलो आहे.
बर, छान, किती सुंदर ना, छान. चालेल, ते आबोलीचे चालली आहे तयारी करणं, करा पटपट. आणि आता प्रतीक आवडतोय त्याचं.
हे बघा किती सुंदर बनवलंय, दोन्ही साईडला आहे.
हे आपण पहिल्यांदाच पाहिलं.
हा
थोडस
सुंदर बनवलंय. आणि इथून पुढे म्हणजे ही पूर्ण सगळी पार्किंग व्यवस्था.
टोपी दाखव, टोपी.
टोपी पण सुंदर आहे.
आणि
त्या बाकी आखीव रेखीव बनवली आहे.
स्वयंपाक तयार होतोय. या ज्या बसेस आल्या आहेत ना सगळ्या, या सगळ्या पालखी आलेली आहे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून. आणि ही सुरुवात चालू झाली आता प्रकट दिन सोहळ्याची.
पाती अबोली चालली आहे. अबोली हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. डे थ्री इन शेगाव. आता चाललोय आम्ही दर्शनाला. सकाळचे वाजलेले आहेत एक.
सकाळचे नाही, दुपारचे.
सकाळचे नाही आहे, आमची सकाळ आहे, दुपारचे वाजलेले आहेत एक. आईने केला नाही अजून फोन, आम्ही वाट पाहतोय है ना.
<laughs> नाही केला. आला रे, सकाळी येऊन गेला एक फोन.
येऊन गेला का शंभू?
शंभू आबू बघ, दोन आबू झोपले.
आबू आबू बघ बघ दिसले का?
इथे रे.
माझी तयारी झाली आहे, मी जरा बाहेर उभी राहते.
हा गरम. फक्त आमची गाडी शिल्लक राहिली. पूर्ण ग्राउंड भरलं होतं काल, कारण सगळ्यात शेवटी उशिरा आम्हीच येतोय. चला निघूया.
चला सो गाईज, दर्शनाला जाण्याआधी या दोघांनी कचोरी खाल्ली आहे. हे कचोरी खात आहे. शंभूराजांचं शेव खाणं चाललंय आमच्या.
काय घेतलं मग अबोली?
आम्ही मस्त गजानन महाराजांची मूर्ती
दाखव.
आपा आपल्याला हे घ्यायचंय रे, मला वाटी हवी आहे छोटीशी,
हे गजानन महाराजांची मूर्ती घेतली का? कशासाठी?
नैवेद्य दाखवायला छान.
का बरं आपल्याकडची चालत नाही स्टीलची वाटी देवाला?
नाही अशी छान ही छान दिसते पितळी.
दिसायला देवाला भाव महत्वाचा असतो.
असं नसतं ना, म्हणून तू का बरं जेवतो मग?
तांब्याच्या तांब्याच्या भांड्यात जेवलं पाहिजे असं काही नसतं.
तू हातात घेऊन जेवत जा मग, काही नको हे करत जाऊ लगेच.
चला
थांब एक मिनिट,
हम्म बनव.
हाडू
आम्ही आता लागलो आहे रांगेसाठी, चाललोय.
लागलेलं नाहीये, चाललोय आमचं.
दोन तास दोन तास लिहिले म्हणजे आम्हाला बरंच मागे चालत जायचंय.
सद्गुरू म्हणतील
हा की चला.
आज आज तुम्ही निवांत दर्शन घ्या आरामात.
हे बा, दोन असं बघितलं आम्ही की दोन झालेले आहेत, म्हणजे इथून ते तिथपर्यंत बरीच माणसं. त्यानंतर भल्ला मोठा गॅप, आता तसा तिसरा गॅप झालाय. ती शेवटी बघ लाईन दाखव, लाईन शेवटी लाईन दाखव.
हे बघ, हे लोक चालले वापस, रा-, रांगेला कंटाळून वापस चालले.
कंटाळून नाही, अजून चालायचं राहिलंय, किती चालणार ना तू कर. हे दाखव ना, स्कूलवाले आहे ना सगळे, बाय
हाय बाय,
स्कूलवाले ते दाखवले ते सगळ्या शेवटी. अय्या
और चलो चलो चलो, चलते चलो.
चलते ही चलो.
हा हा प्रतीक क्वेश्चन घेतला. अरे निघा. मग काय म्हणणं आहे प्रतीक?
अरे म्हणलं म्हाताऱ्या माणसाला बसू दे जरा बाई.
आई एवढ्या राम आलोय आपण अबोली, बापरे बापरे बाप.
हे बघ हे बघ हे बघ, हाय मी आले, ये इकडे. हे बघ ना शंभू, जायचं नाही तिकडे, इकडे आ.
हे बघा काजल का काजलने त्याच्या हातात देऊन दिली पिशवी, बिचारायला कष्ट करायला होती ती. हे बघा, ही बाई सोनी, ही बाई सोनी.
थांब थांब, मी नीट करून देते तुला.
चल हे बघा.
आईची कोण सांगा आता तो. हा ना, ताई धरते पर्स आणि चला रे चला, तीन वाजून गेले, आम्ही आता इथे लवकर जवळ पोहोचून गेलेलो आहोत. जाऊ नको जाऊ नको, काय ते का, चला.
चला, आमचं दर्शन अतिशय छान झालेलं आहे. आता दुपारचे वाजले चार, थोडं उशिरा उठलो होतो आम्ही आज, म्हणून थोडा उशीर झाला, पण दर्शन छान झालं. दोन तास लिहिले होते पण दीड तासामध्ये दर्शन झालं आपलं, मस्त. आपला हा कुठे गेला दिव्य पुरुष पाहतो.
माझा मोबाईल
शंभू चला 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 चला.
काय मिळालं? काय मिळालं त्याला?
इकडे बघा तिघांनी, इकडे बघा. शंभू लाव शंभू, इकडे बघा. जाऊ द्या तुम्ही बघा, जाऊ द्या. फोटो सेशन सुरू झालं. आमचे असे फोटो काढा, आमचे तसे फोटो काढा. शंभू हे बघा, शंभूला काय जिथे जाईल तिथे मित्र मिळून जातात, मस्तपैकी खेळणं सुरू होऊन जात. हा जा जा जा, खेळ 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 त्याच्याशी. हे बाय,
मला साईडला घ्या.
त्याची चड्डी वर करतोय तो,
स्वतःची कर ना म्हणा.
स्वतःची करताय नाही त्याची चड्डी वर करतोय.
स्वतःची येते का तुला करता? तुझी पॅन्ट वर करता येते का तुला? बाय करून दे बाळाला, बाय करून दे दादाला, त्या बाळाला, दादाला, दोघं दादाला बाय करून दे. दादाला कर बाय.
चला चला चला, जायचंय आपल्याला.
चला घरी, चला, नंतर नेऊ आपण.
आम्ही चाललो मग. चला का अबोली काजल, चला बाय बाय बेटा.
शूज घालायचे आता. चला, आमचे दर्शन झाले. शंभूराजांना झोप येते आमच्या आता. आणि अबोली आणि प्रतीक इथे काहीतरी महाराजांची मूर्ती किंवा पाहत होते. चलो बरं, शिवाजी महाराज वगैरे बघा इथे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, महादेवाचे पिंड आहे. चलो भाई. हे पहा कुल्फी आणलं, पायनॅपल खा.
लोक पर मागं येऊन येऊन अबोलीला बॉक्स मध्ये दिलं त्यांनी गजानन महाराज.
वा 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 वा. मग पुण्यापर्यंत ते तेच करत होती मी शूट. तयार आहोत. चले क्या?
एक तास होऊन गेला आपल्याला इथे.
चलो, बॅगा भरायचा आलेला आहे. बॅगा भरल्या गेल्या. शंभूराजा चला, बॅग लटकवून घे, आताची पर्स घेऊन घे तू.
हे बघून घ्या एकदा, काही राहिलंय का आपण?
काहीच नाही. ते हेडफोन घे ग, बघ तिथे ठेवले अबोली.
चला डिक्की भरले फुल, निघूया.
चला
गजानन महाराज की जय हो.
चलो. हा कुठे बसतोय? बर चालेल,
निघालो परतीच्या प्रवासाला. आता जळगावला जातोय. पहिले आणि उद्या आहे आमची पुण्याला जायची
चलो.
खिडक्या लावून हा उघडू
गाडी.
असं आहे का?
नको खिडक्या.
हो सर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दूर येतोय, खूप दूर येतोय.
लावले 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 लावले. हे पा बंडी आप माझी मर्ज घेऊन घेतली आहे खेळण्यासाठी.
चलो गजानन महाराज.
चला खेळा, जाऊ द्या.
संस्थांनी केलेले दूर नाही आहे.
चहा पिण्यासाठी आता प्रतीक थांबलेला आहे आणि मग प्रतीक बरोबर अबोली, मग शंभू, असं त्यांचं काहीतरी बडबड. हा, आपल्याला काही लागतच नाही. आम्हाला का मी, अबोली, अंकुर, आम्हाला तिघांना चहा वगैरे काही लागतच नाही. त्यामुळे आपली दिवसाची सुरुवात अशीच होते. आता तो चहा घेत असताना त्याला वाटतं चहा घ्यावं.
फेक जोरात, फेक फेक जोरात. याहू.
<laughs>
आ. उद्या तर येतं का?
मजा येते का?
उद्या आता नाही.
मजा येते.
हा बापरे, तो किती मोठा आहे.
<laughs> शंभू दूर फेकायचं, दूर. अरे इतक्या जवळ नाही रे, दूर फेका दूर.
छोटा घे आता, छोटू छोटू घे, छोटू.
बरं आहे का?
हो, छान छान.
घे घे.
ये जोरात फेक, जोरात, दूर गेला पाहिजे.
अरे वा, ताली बजाव शंभू, ताली बजाव.
शंभू गुड बॉय.
सो गाईस, चला काल छान आमची शेगाव ट्रिप झाली, रात्री घरी आलो. हो डबल नको रे. हो, तर आता आम्ही चाललेलो आहोत स्टेशनला अबोली आणि प्रतीकला सोडण्यासाठी. आजचा सगळा दिवस आमचा गोंधळ गडबडीतच गेला, त्यामुळे काहीच शूट केलेलं नाही. मात्र आम्ही आता तयार आहोत. चलो चला, गाडी आलेली आहे. आणि घड्याळात किती वाजले माहितीये का? हे बघा, सात एकवीस झाले. एक तास लेट आली आहे आज ट्रेन. एकवीस बावीस आहे त्यांचा काहीतरी. काय एकोणतीस बोलली ना? हा, अठ्ठावीस एकोणतीस आहे. चला चढा. अरे उतरो ना, तो आहे काणीच नाहीये. चढ ग.
आपा इकडे आहे, अठ्ठावीस एकोणतीस आहे इकडे आहे त्यांचं. हे बघ इकडे आहे. या इथे हळू बेटा. बाय.
बॅगा खाली ठेवून दे.
हा बाय, या आता परत.
फोन कर आईला, फोन कर.
शंभू बाय कर पटकन आताला.
बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय. काय मग?
Okay okay. आट्या गेली गावाला शंभू?
आणि ना महाराष्ट्राची वेळ असते जळगावला सहा पंचवीस, आज सात पंचवीस झालेत आता.
साडेसातला आली.
आत्ता आली आहे तब्बल एक तास लेट.
एक तास.
ती भुसावळला थांबून राहिली एक तास, त्यामुळे मग उशीर झाला तिला यायला.
हम्म.
ठीक आहे,
दोन दिवस छान गेले, मजेत गेले. शेगावचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील चॅनलवर जाऊन पहा, डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही देऊ. Bye bye.
चला घरी जाऊया.